आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार इच्छुक आहेत त्या त्या ठिकाणची आमची उमेदवारी आम्हाला या मित्रपक्षांनी त्या त्या ठिकाणी सोडायची आहे. त्यांनी सर्वांनी एकत्र येऊनच या निवडणुका लढल्या पाहिजे. आदेशाप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे त्या त्या ठिकाणी काम करत असतो. आता त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी RPIची जी कामं आहेत ती केली पाहिजेत आणि SCचे कॅन्डिडेट इतर पक्ष देतील आणि आम्ही RPI म्हणून ते मान्य करून घ्यायचं हे बिलकुल होणार नाही. त्या आरक्षित सीटवरती RPIचेच कॅन्डिडेट असतील.
खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाले आहे. सर्वच पक्षांनी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत RPI पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली असून यावेळी युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, जिल्हा युवक सरचिटणीस ॲडव्होकेट सुशील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते उपस्थित होते. भाजपसोबत RPI पक्षाची नैसर्गिक युती आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत RPI पक्षाने महायुतीचे काम केलं म्हणून महायुतीतील घटक पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे. खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2, 3, 5 मध्ये अनुसूचित जाती आरक्षण पडले आहे. त्या ठिकाणी आमच्या हक्काचे उमेदवार उभे करणार आहोत. तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार अमित फाळे यांना पाठिंबा देणार आहोत. सोबतच प्रभाग क्रमांक 10 मध्ये युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक हे उमेदवार असणार आहेत. त्यांनाही महायुतीतील पक्षाने मदत केली पाहिजे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत RPI पक्षाने महायुतीचं काम केलंय आणि त्यांना सत्तेत बसविण्यात मोठं योगदान आहे. आता खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत RPI पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत. त्यांनी प्रत्येक वार्डात पक्ष बांधणी केली आहे. त्यामुळे RPI पक्षाच्या उमेदवारांसाठी त्या जागा सोडा व महायुतीतील पक्षांनी आपापसातील वाद मिटवा, तसेच RPIच्या हक्काच्या जागा निवडून द्या, नाहीतर जो पक्ष आमच्या सोबत असेल त्याचंच काम करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला आहे.
या पक्षाच्या वतीने निवडणुकीला सामोरं जात असताना RPIची युती जी नैसर्गिक युती आहे ती भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत असताना आमच्यासोबत दुसरे मित्रपक्ष आहेत, शिवसेना शिंदेगट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांचं, असे चार पक्षाची ही युती आमची युतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना मागे लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि ज्या निवडणुका ज्या काही रखडलेल्या होत्या OBC आरक्षणाच्या कारणास्तव म्हणा, कोरोनाच्या काळानंतर पण या निवडणुका झाल्या नाही, या सर्व कारणास्तव ज्या रखडलेल्या निवडणुका आहेत त्या आता होऊ घातलेल्या आहेत. मग नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नंतर महानगरपालिका अशा पद्धतीने या सर्व निवडणुका होणार आहेत. आणि ज्या दोन निवडणुका पार पाडल्यानंतर खऱ्या अर्थाने या सर्व निवडणुकांना आता सामोरे जात असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की आम्ही पक्षांच्या सोबत आहोत. भाजप, सेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना आम्ही लोकसभेला आणि विधानसभेला भरघोस मतांनी त्यांना मदत करून युती धर्म पाळलेला आहे. आणि या देशामध्ये लोकनेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आलं, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि हे दोन्ही ठिकाणी सत्ता येत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो मतदार आहे तो प्रामुख्याने महायुतीच्या सोबत राहिला आणि हे दोन्ही ठिकाणचे यश संपादन झालेलं आहे. आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या असतात. जसं तर तुम्हाला सांगितल्यामुळे भाजप, सेना, राष्ट्रवादी, RPIची युती आहे, तशी सेना, तशी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा सेना पक्ष यांच्या देखील महाविकास आघाडी त्यांच्या पण युती आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर प्रत्येक पक्ष आपापल्या भूमिका आपल्या प्रसारमाध्यमासमोर स्पष्ट करायला लागलेल्या आहेत. मग युती कोणाशी होणार, युती कोणाशी करणार, कसं करणार, या सगळ्या भूमिका ज्या स्पष्ट होत आहेत या होत असताना काही मराठी पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याचा देखील संकेत देत असतात. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका आपल्या समोर येणं गरजेचं असल्या कारणाने खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की लोकसभेला, विधानसभेला आम्ही महायुतीच्या आमच्या मित्रपक्षांच्या सोबत काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांना सत्तेत निवडून आणलेलं आहे. तर तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षांनी, आमच्या मित्रपक्षांनी आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार इच्छुक आहेत, जे जे वार्ड आमच्या कार्यकर्त्यांनी पक्षबांधणी केलेली आहे आणि जिथे जिथे आम्ही निवडणूक लढणार आहोत त्या त्या ठिकाणची आमची उमेदवारी आम्हाला या मित्रपक्षांनी त्या त्या ठिकाणी सोडायची आहे आणि आम्हाला तिथे सहकार्य करून आमचे देखील लोकप्रतिनिधी नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये पाठवण्यासाठी मदत करायची, कारण जी मदत आम्ही त्यांना केलेली आहे तीच मदत आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. आणि त्याच अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. खोपोली असेल, कर्जत असेल, अलिबाग असेल, माथेरान असेल, महाड असेल, सुधागड असेल, ज्या ज्या ठिकाणच्या सर्व निवडणुका आता लागलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणी त्या त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील त्यांना त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होऊन, म्हणजे युती होऊन त्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून यायला येणं गरजेचं आहे आणि यावेत या दृष्टिकोनातून आमच्या सगळे प्रयत्न चालू आहेत आणि तेच मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आम्ही आलेलो. नैसर्गिक युती आमची भाजपसोबत आहे, आम्ही त्यासोबत असणारच आहोत. परंतु मी या ठिकाणी या मित्रपक्षांना आवाहन करेन की त्यांनी सर्वांनी एकत्र येऊनच या निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढलेल्या आहेत आणि त्या निवडणुका लढत असताना आम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी जे जे उमेदवार होते त्या त्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे. भाजपच्या केले, राष्ट्रवादीच्या केले, शिवसेनेच्या पण केलेले आहे. मग आत्ताच्या या निवडणुकीमध्ये आमचं जे म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं आहे की आमचे जे उमेदवार उभे राहतील, जे इच्छुक आहेत, तर युती करत असताना त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी संधी दिली पाहिजे. नाही दिली तर आम्ही उभे करणारच आहोत, परंतु संधी त्यांनी देणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांचे जे काही भांडण आहे ते आपसातच भांडण ठेवावे, परंतु RPIची जी हक्काच्या जागा असतील त्या त्यांनी निवडून द्यायला त्यांनी मदत करायची. RPI त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करेल आणि उमेदवारी त्या ठिकाणी देईल आणि मग तो देत असताना जो मित्रपक्ष आमच्यासोबत असेल आम्ही त्याच्यासोबत असणार. प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाचा जे प्रोटोकॉल, साहेबांचा जो आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे त्या त्या ठिकाणी काम करत असतो. आम्ही 100% प्रामाणिकपणे थोरवेंच्या सोबत काम केलं, शिवसेनेचा आमदार थोरवे साहेबांना आम्ही निवडून आणलं. आता त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी RPIची जी कामं आहेत ती केली पाहिजेत आणि अनेक म्हणजे असे कामांचे जे विषय आहेत त्यात त्यांनी मदत केलेली देखील आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बरोबर आहे तुमचं म्हणणं, बेरोजगारीच्या प्रश्नाबाबत देखील आमची त्यांची चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आपल्या ज्या इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीमधल्या काही कंपन्यांमध्ये आमचे जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांना देखील नोकरीमध्ये तिथे प्राधान्य मिळत असताना जे आम्ही मेहनत करणार आहोत, आम्ही जे प्रयत्न करणार आहोत त्या प्रयत्नासाठी ते देखील आम्हाला सहकार्य करणार आहेत, अशी त्यांची देखील भूमिका स्पष्ट आहे. गोष्ट की SCचे कॅन्डिडेट इतर पक्ष देतील आणि आम्ही RPI म्हणून ते मान्य करून घ्यायचं हे बिलकुल होणार नाही. त्या आरक्षित सीटवरती RPIचेच कॅन्डिडेट असतील. एक वासनचा आपला 3 नंबर वार्ड जो आहे, 2 नंबर, त्या ठिकाणी आम्ही खऱ्या म्हणजे स्पष्टच करतो या ठिकाणी की आम्ही त्या ठिकाणी फक्त उमेदवार आमचा स्वतःचा न देता त्या ठिकाणी आमचे मित्र असलेले आणि आमचे नातेवाईक असलेले, आमच्या सगळ्यांचे जवळचे असलेले अमित फाळे जे आहेत त्यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं त्यांनाच आम्ही सपोर्ट करणार आहोत. म्हणजे आमचे उमेदवार तेच आहेत असं तो समजायला काही हरकत नाही आणि ते काय आम्हाला लादलेला उमेदवार नसेल आणि काही नाही, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत.
आमदार महेंद्र थोरवे यांना विधानसभेच्या निवडणुकीत RPI पक्षाने मदत केली आहे. त्यांनी RPI पक्षाला झुकतं माप दिलं पाहिजे, अशी मागणी जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील शिंदे गट आणि अजित पवार पक्षाचे वाद चव्हाट्यावर असताना RPI पक्षाने स्पष्ट भूमिका मांडल्याने निवडणुकीत मोठी रंगत येणार आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.